सोशल महाविद्यालय आणि नझीर मुन्शी तौसिफी कमिटीतर्फे आयोजित उर्दू वर्गाचं थाटात उद्घाटन झालं.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोशल महाविद्यालयाचे प्राचार्य इजा तांबोळी हे होते. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून रेल्वेचे पर्सनल ऑफिसर अरविंद कुमार भगत, अब्दुल मन्नान शेख, शफी कॅप्टन, अय्यूब नल्लामंदू, उर्दू विभाग प्रमुख डॉक्टर शफी चोपदार, उर्दू वर्गाचे समन्वयक इक्बाल बागवान, मेहमूद नवाज, अनवर कमिशनर, रफिक खान, तस्नीम वड्डो यांची उपस्थिती होती. प्रारंभी प्राध्यापक डॉक्टर शफी चोपदार यांनी सर्वांचं स्वागत करत प्रास्ताविकेतून आपली भूमिका स्पष्ट केली. उर्दू भाषेचे अल्फाबेट पोस्टर दाखवून या उर्दू वर्गाचं अनोख्या पद्धतीनं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी उर्दू वर्गाचे नूतन विद्यार्थी प्राध्यापक पत्की, डॉक्टर जमादार आणि उर्दू वर्गाचे समन्वयक इक्बाल बागवान, उर्दू वर्गाचे शिक्षक अब्दुल मन्नान शेख यांचा विशेष सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर शफी चोपदार यांनी केलं, तर आभार डॉक्टर जैनुद्दीन पटेल यांनी मानले.